अतिशय सुंदर भाषण. शिक्षक दिन. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात असे आहेत आमचे गुरुजी खास. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती व राष्ट्रपती डॉक्टर सल सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शिक्षक दिन हा दिवस सर्व देशामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. एकोणीसशे बासष्ट साली ते राष्ट्रपती पदावर विराजमान झाले तेव्हा काही शिष्य आणि प्रशा प्रशंसकांनी त्यांचा दिवस शि त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची परवानगी मागितली. माझा जन्मदिवस शिक्षक दिनाच्या रूपात साजरा करणं माझ्यासाठी गौरवास्पद आहे, असे त्यावेळी राधाकृष्णन यांनी सांगितले. शिक्षक दिनाच्या दिवशी देशाचे राष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल ते गावातील मान्यवर मंडळी मोठ्या उत्साहाने शिक्षकांचा गुणगौरव करत असतात. डॉक्टर एस राधाकृष्णन यांनी संपूर्ण भारतातील अनेक महाविद्यालयांमध्ये अध्यापन केले आहे आणि त्यासाठी अध्यापन हा एक दैवी व्यवसाय होता. त्यांच्या मते खरे शिक्षक ते आहेत जे आपल्याला स्वतःबद्दल विचार करण्यास मदत करतात. पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ते विद्यापीठ शिक्षण आयोगाचे अध्यक्ष झाले. राधाकृष्णन एकोणीसशे बावन्नमध्ये भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून निवडून आले आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती म्हणून निवडले गेले. त्यांच्या ह्या हयातीत त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, गुरु घेऊनी माझा भार, शिकविता पोटतिडकीने फार, आयुष्याच्या वळणावर आज गवसला मज बोज बोधवृक्षाचा पार, बोधवृक्षाचा पार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण किंवा निबंध हवे आहेत ते कमेंट करून नक्की कळवा.